अशाच नवनवीन अपडेटसाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आमच्या फेसबुक इन्स्टालाही नक्की फॉलो करा आणि सोशल मीडियाच्या ना आणि काही जे काय काय चालवायचा प्रयत्न करतात ना कोकण पेटला वगैरे असं काही झालेलं नाही देशवरची आमची होळी सर्वात मोठी मानली जाते राजापूरमध्ये जी घटना घडली आणि जी घटना काही मीडियामध्ये आणि काही काही प्रमाणामध्ये काही पत्रकारांच्या हँडलवर जसं दाखवण्यात आलं काही नेत्यांच्या हँडलवर सोशल मीडियाच्या जे दाखवण्यात आलं तसं चित्र राजापूरमध्ये घडलं नाही धोपेश्वरची आमची होळीची जी, जी पालखी निघते ती पाच वर्षांनी दोन वेळा ही ती पारंपरिक जी होळी निघते आणि तशी ती निघाली आणि तो ठरलेला मार्ग असतो हा आतापासून नाही वर्षोनुवर्ष धोपेश्वरची आमची होळी सर्वात मोठी मानली जाते आणि तो मार्गही दरवेळेचा आहे तसा काही नवीन मार्ग नाही पण झालं का यावर्षी त्या मार्गावर जात असताना एका विशिष्ट ठिकाणी जिथे होळी नेहमी थांबते तिथे थांबली पण गेट बंद होता तर गेट का बंद होता हे जेव्हा इकडून तिकडून जे काही झालं म्हणजे इकडूनही घोषणा दिल्या तिकडूनही घोषणा दिल्या इकडूनही वाचाबाची झाली तिथूनही वाचाबाची झाली मग पोलीस आले पोलिसांनी त्याच्यावरती ज्या काही जे काही सिच्युएशन हँडल करायचं ते सिच्युएशन हँडल केलं आणि मग ते आता पोलीस स्टेशनमध्ये ते मॅटर गेलं माझी विनंती काही पत्रकारांना आणि काही सोशल मीडियाच्या हँडल्सना आणि काही जे काही हे काय चालवायचा प्रयत्न करतात ना, चे ना कोकण पेटला वगैरे असं काही झालेलं नाही अशाच नवनवीन अपडेटसाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आमच्या फेसबुक इन्स्टालाही नक्की फॉलो करा